आज आपण Anumadhu Kitchen मध्ये मस्त झणझणीत चमचमीत खेकड्याचा रस्सा किंवा खेकड्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. khekade saaf कसे करायचे हेही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक नक्की करा. तर खेकड्याचं किंवा चिंबोरीचं कालवण बनवण्यासाठी इथे मी एक किलो नदीतले काळ्या पाटीचे khekade घेतले आहेत. हे khekade चवीला अतिशय चविष्ट लागतात. आता हे khekade saaf कसे करायचे ते पाहूया. khekade saaf करण्याआधी एक दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता khekade जिवंत आहेत. मी आधीच खेकड्यांचे मोठे नांगे किंवा डेंगे काढून आणलेत. आता हे लहान नांगे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तोडायचे. त्यानंतर हा वरचा भाग काढून घ्यायचा. मग खेकड्याचं कवच काढायचं. तर खेकड्याच्या वरचं कवच काढण्यासाठी थोडा जोर लागतो, तर चमच्याच्या मागच्या बाजूच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खेकड्याचं कवच काढून घ्यायचं. मग हा खेकड्याच्या पेटीवरील भाग काढून टाकायचा. तर इथे खेकड्याची पेटी साफ करून झाली. आता कवचातील हा जो पिवळा भाग आहे ना, म्हणजे ही जी लाख आहे ती एका वाटीत काढून घ्यायची आहे. जर खेकड्यात लाख असेल तर khekade भरलेले आहेत असं समजावं. अशाच पद्धतीने सर्व khekade साफ करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी सर्व khekade साफ करून स्वच्छ धुवून घेतलेत. खेकड्याची लाख, लहान नांगे, मोठे नांगे, पेट्या असं सर्व वेगळं करून घेतले. आता आपण खेकड्यांच्या लहान नांग्याचा रस किंवा अर्क काढून घेऊ. त्यासाठी खेकड्यांचे हे जे लहान नांगे आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला फिरवून घेऊ. हे पहा याप्रमाणे. मग यात अर्धा ग्लास पाणी घालून पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. आता हा अर्क गाळणीने गाळून घेऊ आणि हा जो कडक भाग आहे ना तो फेकून द्यायचा आहे. तर पहा इथे लहान नांग्यांचा अर्क काढून घेतलाय. लक्षात घ्या, लहान नांग्यांचा अर्क व्यवस्थित गाळून घ्यायचा, नाहीतर रश्श्यामध्ये कचकच लागू शकते. आता आपण खेकड्याच्या कालवणासाठी एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालूया एक वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप, दोन मोठे भाजलेले कांदे, एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे. धने जिरेही मी हलकेसे भाजून घेतलेत. त्याचसोबत पंधरा सोळा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, मुठभर कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याचं बारीक वाटण करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता आपण खेकड्याचा रस्सा किंवा कालवण बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलंय. आता यात घालूया दोन तमालपत्र, ठेचलेल्या चार पाच लसूण पाकळ्या लसूण हलका गुलाबी झाल्यावर यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाल्यावर दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून परतून घेऊ. टोमॅटो मऊ झाल्यावर काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. दोन चमचे काळा मसाला किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. आणि एक चमचा गरम मसाला घालून मसाले एखादा मिनिट तेलावर परतून घ्यायचे. त्यानंतर तयार वाटण घालून वाटण ही तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. आता यावर झाकण ठेवू वाटणाला तेल सुटेपर्यंत एक मिनिट वाफ काढून घ्यायची. तर इथे वाटण छान परतलंय. आता यात खेकड्याची लाख घालून मिक्स करू. आता यामध्ये घालूया खेकडे. तर खेकड्याच्या पेट्या आणि मोठे नांगे घातले आहेत. या वाटणामध्ये हे खेकडे दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यात घालायचे पाणी. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी यात घालायचं. तर इथे मी दीड ग्लास गरम पाणी घातलं आहे, जास्तही पाणी घालू नका. मग यात चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर झाकण ठेवून दहा मिनिटं खेकडे शिजवून घ्यायचे. तर इथे साधारण दहा मिनिटं झाली. आता यात खेकड्याच्या लहान नांग्याचा अर्क घालून मिक्स करून घेऊयात. मग यात दोन तीन आमसूल घालायची, तुम्ही चिंचही घालू शकता. व पुन्हा झाकण ठेवून दहा मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. झाकण पूर्ण पॅक न ठेवता थोडंसं उघडं ठेवायचं, म्हणजे रश्श्याला छान तरी येते. तर साधारण दहा मिनिटांनी पहा, खेकड्याच्या कालवणाला छान तरी आली, मस्त दाटसर रस्सा तयार झालाय आणि खेकडेही शिजले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तयार झाला मस्त झणझणीत चमचमीत खेकड्याचा रस्सा किंवा कालवण. हा खेकड्याचा रस्सा तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतो. एकदा अशा पद्धतीने खेकड्याचा रस्सा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.